नमस्कार मित्रांनो, आज एका वेगळ्या विषयावर तुमच्याशी बोलायचं आहे म्हणून हा व्हिडिओ करतोय. आता शपथ मिळणार आहे. शपथ ही चांगल्या गोष्टींसाठी असते, म्हणजे कार्यतत्पर होण्यासाठी शपथ असते. अनेक जे कार्यकर मोठे दिग्गज लोक होऊन गेले, त्यांनी शपथा ज्या घेतल्या त्यातून त्यांनी चांगल्या कार्यासाठी शपथा घेतल्या. पण आज इथे ज्या शपथा घेतल्या जाणार आहेत त्या शपथा कुठल्या प्रकारे कशा प्रकारे आपल्या जनतेपर्यंत पोहोचणार आहेत याच्यासाठी आता शपथांवरच बहिष्कार घालायची वेळ आलेली आहे. म्हणजे 48 जण जे निवडून आले आहेत ते शपथ घेणार आहेत, पण त्यांनी शेवटी बहिष्कार घातला आहे. आता या बहिष्काराच्या चुरस कहाण्या कशा रंगतायत हे आपल्याला बघायचं आहे, त्यासाठी हा व्हिडिओ करतोय. माझं नाव सुयश गाडगीळ, तुम्ही बघताय Chitrapat Pedhi. कार्यकर्ता हा कायमच जोमात असतो असं आपण म्हणतो, पण कार्यकर्त्यांनी त्यांची कार्यतत्परता दाखवली तर त्या कार्याला त्यांचा अर्थ असतो असं म्हणतात. पण इथे आता हे कार्यकर्त्याचे झालेले आमदार आणि आता आमदाराचे झालेले TV समोरचे नेते यांनी जी काही त्यांच्या या बहिष्काराच्या कृत्यामध्ये कार्यतत्परता दाखवली ती बघितल्यानंतर असं नक्कीच वाटतं की ज्या काही 100-150 मतांनी असो, 100 हजार लाख काय 1000-1,500 मतांनी असो, जो काही त्यांचा इनिशिएट ते विजय जे झालेले आहेत. आणि म्हणजे नांदेडमध्ये या राज्यात अशी गोष्ट एक घडली का ही जी एक सुनामी होती, अंडर करंट होता जो, त्या अंडर करंटमध्ये ज्या नांदेड लोकसभेमध्ये जो आत्ता विजय झाला आहे, ज्याचा की ॲनालिसिस पूर्णपणे बाहेर आला की 6 vidhansabha जर का त्या क्षेत्रामध्ये आहेत त्या 6पैकी 5 ठिकाणी तर जी महायुती आहे तीच लीडला होती, पण एका ठिकाणी जिथून ते खासदार स्वतः निवडून आले होते तिथले सिंपती वे होती आणि त्या सिंपती वेमध्ये देखील ते कुठून निवडून आले जे आता खासदार झाले ते बॅलेट वोट जे म्हणजे पोस्टल बॅलेट असतात त्याच्यामध्ये त्यांचा विजय झाला आहे. पण तो विजय झाला ना, म्हणजे शेवटी EVMनेच निर्णय दिला आणि तो तुम्ही मान्य केला आणि आता म्हणतात की नाही त्या EVMवर आम्ही बहिष्कार घालणार. आता मारकडवाडीसारख्या घटना जर का करायच्या असतील तर तुम्ही ज्या चिन्हाला घेऊन, ज्या लोकांना घेऊन समाजात पुढे जाता आणि त्यांचा अधिकार दाखवण्याचा तिथे विधानसभेत प्रयत्न करता, त्या लोकांवर ज्यांनी तुम्हाला निवडून दिलं आहे, भले 100-150 मतांनी असो, भले 1000-1,500 मतांनी असो, पण त्या ज्या निवडून दिलेल्या लोकांचा तुम्ही तिथेही अपमान करताच आहात. जसा की 19ला खंजीर खुपसून जो काही अपमान केलास तसा आता निवडून आल्यावर देखील बरं, इतर पक्षांच्या संख्येत तुमची संख्या तर डबल आहे बाणाची. मग असं म्हटल्यानंतर देखील जर का तुमची ही प्रतिक्रिया असेल प्रत्येक गोष्टीवर की जे हा सगळा EVM scam आहे, स्कॅम आहे, सारखं ओरडत राहत आहेत आणि दाखवत आहेत कोण, तर मराठी मीडिया, दुसरं कोण दाखवणारच नाही. तर हे जे ते दाखवणं चाललेलं आहे त्याच्यावर हे बघता आत्ता कुठेच काही बोलायला शिल्लक नाही, कुठल्या मुद्द्यावर महायुतीला खेचू शकत नाही असं दिसताना ज्या क्षणी निकाल आले दुसऱ्या दिवशीपासून हे EVMचं रडगाणं चालूच झालं. हे किती म्हणजे लाजीरवाणी गोष्ट आहे की तुम्ही ज्या निर्णयावर निवडून आलेला आहात, जिथल्या जनतेने तुम्हाला निवडून दिलं आहे त्यांचं तुम्ही एक प्रकारे अपमान करताय. आणि ह्या अपमानाच्या गोष्टीसारख्या करून आता महाराष्ट्राचा अपमान झाला, ते काय केंद्रीय पर्यवेक्षक आले होते तेव्हा तर म्हणले की गुजराती माणूसच निवडून देणार आता म्हणे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण, असं ही ह्या प्रकारची भाषा महाराष्ट्र कंटाळला आता ऐकून ऐकून. महाराष्ट्राला आता नवीन काहीतरी ऐकायचं आहे. जे पहिले महाराष्ट्राचं वैभव होतं, मोठे मोठे जे इथे वक्ते होऊन गेले त्यांनी जी काही भाषणं दिली त्यातून एक संदेश लोकांपर्यंत पोहोचला. पण आता असं झालं आहे की संदेश जाऊ द्या, संदेशवाहक पण उरलेले नाहीत, अशी परिस्थिती आहे. म्हटल्यावर संदेशवाहक हे जे बूम धरून असतात ना, ते काय संदेशवाहक नाहीत, ते नुसते आपले बाईट घेण्यासाठी. बाईट म्हणजे चावतात. अरे चावतात म्हणजे काय, तुम्ही जनतेला पण चावता दिवस दिवस. आता जनताला पण तुम्ही चावणार, सगळ्यांनाच चावणार, नेत्यांना चावता ते चावताच, जनतेला पण चावता. म्हटल्यावर आता म्हणजे बोलायचा विषय सोडून द्या. आता मेन हा विषय आहे की जर का, आणि बरं असं नाही की नुसतं मोठ्या नेत्यांनीच नुसता बहिष्कार घातला, अरे पण तुमचेच काही आमदार जाऊन तिथे शपथ घेतात आणि तुम्ही म्हणता आम्ही घेणार नाही म्हणून. जेव्हा त्यांचं नाव पुकारलं गेलं ते तिथेच बसले होते आणि त्यांनी जाऊन तिथे शपथ घेतली. असं जर का तिथे होत असेल आणि तुम्ही बाहेर येऊन म्हणताय की आम्ही शपथ नाही घेणार आणि दुसऱ्या दिवशी लगेच शपथ घेतली, एक दिवसाचं नाटक म्हणजे नाटकीपणा तुम्ही जो करताय ना, हा किती आता आपण दिसून येतो की तुम्हाला खरं काय. बरं, उदाहरण तुम्हाला द्यायचं झालं जनतेला म्हणून की जेव्हा सभा या प्रचारसभा चालू होत्या तेव्हा इंदापूरमध्ये घडलेली ही गोष्ट आहे की इंदापूरमध्ये जी सभा चालू होती तेव्हा आपल्या लाडक्या बारामतीच्या ताई या ज्या होत्या त्यांनी आपल्या सभेमध्ये काय सांगितलं, इंदापूर विकसित असं करून त्याचं ते चार अक्षरी म्हणजे आता चौथ्यांदा परत विकसित असं चार, म्हणजे तुम्ही या असल्या याच्यावर निवडणूक या विचारावर जर निवडणूक लढताय म्हणजे विकास कुठे आहे?
म्हणजे बारामतीचा जो विकास आहे तो दादा आमदार असल्यामुळे तिथे झाला असं म्हणू शकतात लोक. तुमचा त्यात वाटा काय? दादांनी लक्ष दिलं, दादा स्वतः लक्ष देतात म्हणून तिथे घडतं. कार्यकर्ते त्यांच्या कामाला असतात, ते सगळे एकत्र येतात आणि काम करतात, म्हणून आज तिथे डेव्हलपमेंट दिसते. मग जर का तिथे दादा स्वतः लक्ष देऊ शकता तर तुम्ही खासदार म्हणून तुमच्या मतदारसंघाकडे काय लक्ष देता? आज बारामतीच्या बाउंड्रीच्या बाहेर जाऊन बघा, तिथे काय दिसतं, कुठे कुठल्या कुठे MIDC नेऊन ठेवलेली आहे, शहराच्या जवळ कुठे MIDC आहे का, कुठे MIDCची वसवली जिथे आहे तिथून जवळपास कुठल्या गोष्टी कशा अवेलेबल आहेत, या सगळ्या गोष्टींचा डेव्हलपमेंट करताना विचार करायचा असतो. पण आपल्याकडे जी विचार करण्याची पद्धत आहे ना, आता उदाहरणार्थ मुंबई ज्या सबर्बनमध्ये असलेल्या गोष्टी, की ज्या सबर्बनमध्ये जी डेव्हलपमेंट आहे ती डेव्हलपमेंट आहे, पण त्याच्या निगडीत ज्या गोष्टी आहेत, बिल्डिंग बांधल्या म्हणजे डेव्हलपमेंट होत नाही, हे पहिलं समजून घेतलं पाहिजे. राहण्याची सोय प्रत्येकाला गरजेची आहे, पण त्यातून डेव्हलपमेंट होत नाही. डेव्हलपमेंट म्हणजे काय, तुमच्या जवळपास हॉस्पिटल्स आहेत, तुमच्या जवळपास शाळा आहेत, नागरिक सुविधा जिथे जवळ आहेत, हॉस्पिटल्समध्ये सोयी सुविधा असलेली हॉस्पिटल्स, मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल्स आहेत, त्याला डेव्हलपमेंट म्हणतात. किंवा सरकारी कार्यालय जवळ आहेत, तुम्हाला पोहोचण्यासाठी, एखाद्या गोष्टीपर्यंत पोहोचण्यासाठी तुमच्या कामावरून देखील पोहोचण्यासाठी साधारण 2-3 तासाचा वेळ जातोय. अशा ज्या गोष्टी काय घडतात त्यातून ती डेव्हलपमेंट घडते आणि मग एक समग्र शहर उभं राहतं. आता जेव्हा नवी मुंबई वसवायचा प्रयत्न त्या अटल सेतूच्या पलीकडे होतोय, तेव्हा आपण बघितलं तर त्या अटल सेतूच्या पलीकडे जे काही घडणार आहे त्याचं डेव्हलपमेंट नवी मुंबईसारखं होणार आहे का? नवी मुंबई हे महाराष्ट्रातलं सगळ्यात उत्तम डेव्हलपमेंटचं उदाहरण आहे की जिथे व्यवस्थित पाणी जाईल अशा सोयी केलेल्या आहेत शहरामध्ये, कुठेही पाणी तुंबून राहणार नाही, सगळ्या गोष्टींना वाट आहे, माणसं व्यवस्थित चालू फिरू शकतात, मोठी मोठी स्टेशनं आहेत, म्हणजे क्लॉस्ट्रोफोबिक वाटत नाही तिथे स्टेशनामध्ये त्या, याला डेव्हलपमेंट म्हणतात. मग हा मुद्दाच नाही आहे ना पण तुमच्या निवडणुकीचा, तर लोक तुम्हाला का निवडून देतील? आता 5 वर्ष म्हणा, आता काय धंदे म्हणजे आता उरलेच नाहीत, सगळं संपूनच गेलं आहे. आता काय जे घडायचं आहे ते 29मध्येच परत घडणार आहे. आता 24मध्ये घडलेला राडा परत होणार नाही. महाराष्ट्राने एक पूर्णपणे व्यवस्थित मॅन्डेट दिलेला आहे आणि त्या मॅन्डेटच्या रूपातच आता पुढचं सरकार काम करणार आहे. पहिले जसं आपल्या राज्याचे विधानसभेचे अध्यक्ष नार्वेकर जसं काम करत होते तेच परत आता अध्यक्ष म्हणून काम करतीलच. पण सचोटीचं वातावरण हे तिन्ही पक्षांमध्ये असल्यामुळे एकमेकाला सन्मान करून आणि एकमेकाला सहाय्य करून हा पुढचा सगळा गाडा हाकला जाणार आहे. आता गाडा हाकलताना त्याच्यावर हाकणारे जे ठेवलेले आहेत गोपीचंद पडळकर आणि निलेशजी राणे यांच्यासारखे जे ठेवलेले आहेत ते तर व्यवस्थित गाडा हाकताच आहेत त्यांच्या बाजूने, त्यासाठी त्यांना आपण शुभेच्छा देऊया. आणि अशीच कार्य उत्तरोत्तर या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक मराठी आणि हिंदू आमदाराकडून घडत राहावीत यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा देऊया. पण शेवटी म्हणावंसं असंच वाटतं की कार्यकर्ते जोमात आहेत, पण माणसं कोमात गेल्यासारखी त्यांना वाटत आहेत. त्यामुळे हा जो केलेला विषय आहे तो तुम्हाला आवडला असेल तर Chitrapat Pedhi या आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईबचं बटन इथे जेव्हा दाबताय तेव्हा तिथे बाजूला सबस्क्राईबचे बटन दाबाल तेव्हा तिथे सबस्क्राईब टू ऑल, ऑल असतो हा, घंट्या नोटिफिकेशन जिथे येतं तिथे ऑल असतो, त्या ऑलवर जाऊन क्लिक करा. म्हणजे जेव्हा आपण व्हिडिओ तुम्हाला पाठवू, जेव्हा आपण व्हिडिओ रिलीज करू तेव्हा तो तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. आणि उत्तरोत्तर असे विषय करण्यासाठी प्रोत्साहन तुमच्यासमोर मिळत राहिलं तर असेच विषय तुमच्यासमोर मांडण्याची कायम ताकद मिळत राहील. आणि आत्तापर्यंत दिलेल्या प्रतिसादाबद्दल तुमचे हार्दिक आभार आणि धन्यवाद.